चला, एक शाब्दिक उदाहरण घातलंय मी इथं फळ्यावर. हां, कोण वाचून दाखवतं ते उदाहरण आधी? वाचून दाखवतो कोण? समीर, वाच.
एक सरकारी कार्यालय सकाळी 10 वाजता सुरू होते व संध्याकाळी 7 वाजता बंद होते, तर ते कार्यालय किती वेळ सुरू होते?
प्रश्न समजला बाळांनो? चला, याचं उत्तर सांगा बरं. पहिले तोंडी करा आणि मग उदाहरण मांडून बोटांनी मोजून सांग नाही.
9 तास.
किती तास सुरू होतं?
9 तास.
उभं राहून उत्तर दिलं तर अधिक छान ना बाळांनो? बरं, हेच वजाबाकीच्या स्वरूपात मांडून कोण सोडून दाखवेल मला? वजाबाकीच्या स्वरूपात कोई है शेर या शेरनी? हे उदाहरण वजाबाकीच्या स्वरूपात मांडणी करून कोण सोडून दाखवेल? राधाबाई, चल न्या. राधा, तू सोडत आहे? ये, येतं तुला? चल न्या, सोडून दाखव. 12 तास उत्तर निघालं त्याचं. बरं, छान प्रयत्न केला समीर दादा. वाचून दाखवलं, तो प्रयत्न करतोय आता. किती तास बाळा?
9 तास.
Very good. तोंडी केलं ते पण आता बघा. हां, सकाळी किती वाजता सुरू झालं रे? सकाळी 10 वाजता सुरू झालं, संध्याकाळी 7 वाजता बंद झालं. बाबांनो, 10 वाजता सुरू झालं की नाही? 10चा पुढे मोजा, 11, 12, 1, 3, 4, 5, 6, 7.
अरे, किती वाजता बंद होतं? तर तुम्ही 8 वाजता बंद होतं. हा, मग 7 वाजता बंद होतं तर किती झाले? 9 तास झाले, बरोबर आहे ना? आणि मग तेच वजाबाकीच्या स्वरूपात समीरने बरोबर सोडून दाखवलं. काय केलं त्याने? किती वाजता बंद होतं त्याचं रूपांतर 24 ताशी घड्याळामध्ये त्याने केलं. 7 वाजता बंद होते म्हणजे 24 तासीमध्ये किती वाजता बंद होते ते सरकारी कार्यालय? 24 ताशीमध्ये किती वाजता बंद होतं? Very good. किती वाजता? 19 वाजता बंद होतं बाळांनो, बरोबर ना? बघा, ही 12 ताशी घड्याळ आहे इकडे, बरोबर? दुपारचे 12 वाजले की नंतर 1 वाजतो इथं, बरोबर? आणि 24 ताशीमध्ये 1 म्हणजे काय? 13. 2 म्हणजे 3 म्हणजे 4 म्हणजे 5 म्हणजे 6 म्हणजे आणि 7 म्हणजे, तर 7 वाजता बंद होतं म्हणजे 19 वाजता, बरोबर? मग 19मधून सुरुवातीचं जे टायमिंग आहे सकाळचं 10 वाजता सुरू होतं, तर ते वजा केल्यावर बरोबर उत्तर आपल्याला मिळतं. ठीक आहे. समीर दादासाठी 3 क्लॅप्स गो आणि नेहाताईसाठी सुद्धा 3 क्लॅप्स गो. तिने छान प्रयत्न केला म्हणून. पुढचा वेळ तुला तुझी चूक लक्षात आली ताई? तू डायरेक्ट 22 लिहिलं म्हणजे काय, रातच्या 10ला बंद होतं का ते? 7 वाजताच ना? थोडी गडबड झाली, प्रयत्न केला छान. मग असं उदाहरण सगळ्यांनी सोडवायचं आहे. सोडवता येईल? एक उदाहरण दे मी आता, ते तुम्ही सोडवा. हा.